तर आमचा बघू शकता, आज आपण दुसऱ्या ऊसाला पाणी सोडायला आलोय. हे इकडे तोट्याने पाणी सोडलं जातं, बघू शकता. तर म्हणलं नाही म्हणलं तर 15 दिवस पाणी दिलं नव्हतं, म्हणून आता पाणी चालू करून सोडायचं चाललंय ऊसाला. वर एक प्लॉट आहे. आता रोज व्हिडिओ येत नाही तर तरी पण 2-3 दिवसांना विचार करतो इथंच टाकायचा व्हिडिओ. बघू शकता, पहिलं दाऱ्याने देत होतो, नंतर तोट्या केल्या, तोट्याने पाणी सोडायचं चालू केलं. बघू शकता इकडे पण पाणी चालू आहे वरच्या ऊसाला. बघू शकता इकडे जरा कमी येते, कारण की ह्याचं पाणी सगळं पुरेपूर न बसणार पाणी ह्या वावरात येतं. इथं वर एक कॉक आहे, ते कॉक चालू करून ठेवला आहे. ह्याचं पाणी झाले आलं ओव्हरफुल, ते ह्या वावरात येतं, त्यामुळे प्रॉब्लेम येत नाही पाईपलाईन फुटायला ही प्रेशरला. बघू शकता असं काही जोरात येत नाही, ते मीडियम साईजमध्ये येऊन जातं. नंतर पुरे मग अर्ध पाणी अर्धा कॉक बंद केला ना की मग इकडे पाणी पुरेपूर घेतो. बघू शकता. आणि ऊस बघू शकता, आता सध्या 10-12 कॅन्डावर आहे ऊस. बघू शकता. हा उन्हाळ्यात जरा महिनाभर पाणी कमी पडलं होतं, त्यामुळे सुकवा मारला होता. बघू शकता आता जरा कंटिन्यू पाणी देत चाललोय. तर विचार जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ एक दिवसाआड 2 दिवसाआड येतील असं मी प्रयत्न करीन. बघू शकता जे खालीपर्यंत आहे ते डांबाच्या पण खाली आहे अजून. बघू शकता ऊस म्हणावं जितका फुटला नाही, पण आबळ झाली थोडीफार झालेली आहे. बघू शकता आणि हे बाजूनं म्हणचाल तर ही तूर आहे. तसं म्हणलं तरी ह्या तोट्याने पाणी कडेवर 2 दिवसात जातं, 2 ते 3 दिवसात जातो. ह्या ऊसाला कंटिन्यू 2 दिवस पाणी लागतं तेव्हा कडेवर पाणी जातं. हे काय एका दिवसात ऊस कडेवर जातो. अंतर तेवढंच, फक्त त्याची लांबी जादा आहे त्यामुळं. आणि याची रुंदी कमी आहे त्यामुळं पाणी जास्त करून हे ह्याच्यात जातं. सीताराम साऱ्याने भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.